हे आंब्या झाड आहे, आंब्या झाडावरती
अरे बाबा, लय घेऊ ये.
ते बघू शकता तुम्ही, ह्या मुंग्या आहेत.
बापरे, डसायले ते.
कैसा घोसला कैसा रहता?
घोंसला भी तो मैं फाड़ दिया हूँ.
अच्छा अच्छा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता या ठिकाणी मुंग्याचं जे म्हणू लागले आपल्याला चटणी करतात, तर या ठिकाणी बघा मुंग्या पडलेल्या आहेत. ते जे वर आहे बाजूला तुम्ही, आता ते बघा तुम्ही, हे जे अशा मुंग्या असतात ते, तर बघा तुम्ही ते घोसला आहे मुंग्याचा, तर त्या ठिकाणी मुंग्या बघा, हे बघा अशा अशा प्रकारे मुंग्या असतात त्या, आणि याची चटणी बनवतात ते. हे आंब्या झाड आहे, आंब्या झाडावरती ते बघू शकता तुम्ही, ह्या मुंग्या आहेत, याची चटणी बनवतात. तर याचे जे फायदे वगैरे आहेत ते आपण जोगाबाईला विचारूयाच. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे जे ह्या मुंग्या ज्या आहेत यापासूनच चटणी वगैरे बनवतात आणि या चावतात पण.
नाही, अलगच येतो या.
तर ह्या मुंग्या ह्या मुंग्या बघू शकता चावता चावत असल्यामुळे खूप चावतात पण, डेंजर असतात या. भैया जोगा भैया इसका बताओ ना क्या रहता हूँ, आ जाओ ना इधर.
अभी अंडा नहीं होगा शायद इसमें.
तो जोगा भाई इसका क्या क्या वैल्यू रहता है वो बताओ. ये देखो जोगा भाई करके दिखा रहे.
इसमें हम लोग जैसे इसका जो भी होता है ना, जैसे मलेरिया टाइफाइड जो भी,
हाँ नहीं दिखाओ ना, अंदर दिखा रहे ना. तो बघा तुम्ही जोगा भाई हे कैसा घोंसला कैसा रहता?
वो सब वो सब बग जाएगा <laughs> आपको. घोंसला भी तो मैं फाड़ दिया हूँ.
अच्छा अच्छा, इसमें ऐसा घोंसला रहता है. और देखो ये कसं आहे बघा तुम्ही,
ते अंगावर चढले तो इकडे ऊपर चढ रही हो.
हाँ, चढ़ने से कोई टेंशन नहीं है मेरे को.
जोगा भाई के बघा तुम्ही हातावर पण, जोगा भाई के हात पर भी आ गए
<laughs> जैसे हम लोग को मलेरिया कुछ भी होता है, इसको चबाने से पूरा भग जाएगा.
मलेरिया वगैरह का.
मलेरिया टाइफाइड जो भी होता है तो
और दूसरा और कुछ इसमें क्या क्या
खाऊन घ्या की मग
इसको फिर चटनी बना के खाना है.
डालते हो?
जैसे हम लोग इसको ले जाके पत्ता में भूंजेंगे, भूंजने के बाद फिर इसको बड़े जैसे नमक मिर्ची टमाटर के साथ में चटनी बना के खाने से बेस्ट.
हाँ पत्ता में, हम्म हाँ हाँ हो जाता
वो जिंदा देखिए उसको कूटते नहीं कि
है,
नहीं, वो जैसे पत्ता में बांध के भूंजने से मर जाता है,
भुनने से मर जाता.
मर जाता.
मर जाता.
और ये किसके खा, साथ खाते, ऐसा ही खाते हैं राइस के साथ, चावल के साथ?
नहीं, चावल के साथ खा सकते हैं, ऐसे भी खा सकते हैं.
अच्छा अच्छा,
जैसे हम लोग पेज बोलते हैं उसके साथ में सबसे बेस्ट रहता है.
खाली वो मलेरिया वगैरह जो टाइफाइड के लिए सबसे
मलेरिया टाइफाइड के लिए सबसे ज्यादा बेस्ट
वो काटी तो चल जाता है क्या?
आयुर्वेदिक.
चले जाएगा. जैसे अभी अब हम लोग सर्दी होगा नहीं, जो अभी जो चींटी चढ़ रहा है उसको पूरा रगड़ के सूंघ देने से हाँ,
हाँ हाँ, सर्दी भी गायब हो जाती है.
अच्छा. मित्रांनो, हे चिटीचं आपण बघितलेलंच आहे. यापासून सर्दी, मलेरिया हे टायफॉइडसाठी खूप आयुर्वेदिक आहे आणि असेच आयुर्वेदिक भरपूर वनस्पती किंवा मग हे चिट्टी हे आदिवासी जो समाज आहे तो अशाच प्रकारे आयुर्वेदिक उपचार करतो, कारण की जवळपास दवाखाना वगैरे नसल्यामुळे, हॉस्पिटल वगैरे नसल्यामुळे ते अशाच प्रकारे इलाज करत असतात. तर आता आपण तुम्हाला सांगल्याप्रमाणे आपण चिटीचे पण बघितलं आणि सेल्फ फिस सेल्फी आणि सेल्फी झाड पण बघितलेलं आहे. तर आता आपण इथून निघूया जोगाबाईच्या घरी, बघूया आता त्या ठिकाणी त्याचं घर वगैरे बघूया आणि बाकीचं तुम्हाला आपल्याला लगेच जायचं आहे आपल्याला बस्तर मधील लोहंडीगुडा या बाजारामध्ये, त्यासाठी तिकडं पण उशीर होत आहे. तर निघूया, चला घरीच भेटूया आपण आता जोगाबाईच्या. तर आता या ठिकाणी आपण आंघोळ वगैरे करूया. तर मित्रांनो, आता मोटर लावलेली आहे जोगाबाईंनी, तर या ठिकाणी आपण आता आंघोळ वगैरे करूया आणि आंघोळ वगैरे झाल्यानंतर जोगाबाईचे घराचा टूर आपल्याला दाखवूया एक वेळेस. यांचं राहणीमान व घर कशा प्रकारे आहे हे दाखवूया, बघूया सक आंघोळ झाल्यानंतर. आता दिवसाचे सकाळचे सव्वा नऊ वाजलेले आहेत.
मग ते ते डायरेक्ट कलेक्टरकडे जावं लागेल मग.
तर मित्रांनो, आता आपली आंघोळ वगैरे झालेली आहे. तर आता भैयाचे घर वगैरे तुम्हाला दाखवणारच आहे मी. तर त्यांचं घर कशा प्रकारचे आहे, आम्ही बऱ्याच ठिकाणी पूर्ण ठिकाणी मुक्काम केला हे आता आपण बघूया. व त्यानंतर लोहंडीगुंडा येथे आपण बस्तर या ठिकाणचे असलेले जे लोहंडीगुडा गाव आहे त्या ठिकाणी मोठ्या बाजारात मोठ्या प्रमाणात बाजार भरतो, ते आपल्याला बघण्यासाठी जायचं आहे. तर चला मग आता भैयाचं घर बघूया.
तर जोगाबाई याच्या इथं आपण रात्री जेवण पण केलंय, तसंच खूप पर्यटन स्थळ फिर फिरले आणि पूर्ण गाव त्यांनी आपल्याला दाखवलंय. पूर्ण आजूबाजूचा जंगल एरिया ते पण फिरून झालाय. आणि तसंच आता यांचं राहणीमान तुम्ही बघू शकता. आपण रात्री जे थांबलो होतो तेव्हा बघण्यात आलं नसेल, पण मस्त आपले सिमटीचे पत्र असल्यासारखे पूर्ण पत्र आहेत आणि घर पण एकदम प- पद्धतशीर आणि स्वच्छता, नीटनेटकेपणा आणि निसर्गाच्या सानिध सानिध्यात राहत आहेत. अं, कोणत्याही गोष्टीचा मा- माज न करता हा मनमोकळेपणाने जगत आहेत.
हाँ,
ये जो दीवार अपन ने बनाई है, ये किस मिट्टी से बना दी है?
ये अपना क्या बोलते हैं मिट्टी इसका?
जो नदी में मिलती है अपने इधर?
नहीं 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 नहीं, ऐसी जो मरान का ही मिट्टी है उसी का है,
फिर कौन सी मिट्टी?
जो मरान में रहता है।
जमरान बोल की मिट्टी है. अच्छा, ठीक आहे. मतलब ये अं, आपलं शेणानं जसं सारवतो तसं नसून एक को- जब जबरान जबरान कौन सी मिट्टी?
हम्म? मरान का मिट्टी है.
मरान. मरांची वाळू असून तसंच पूर्ण अंगण बघू शकता तुम्ही, एकदम सारून नीटनेटकं, आजूबाजूला झाडं झालं, कुंपण झालं घरापरत, अजून गुराढोरांसाठी शेतापरत सगळं कुंपण. वरी कौलं बघू शकतात. आता अर्धवट बांधकाम झालेलं आहे यांचं, कौलं टाकायची राहिलेली आहेत. नेमकी सुरुवात असल्यामुळे थोडेफार कौलं दिसतील तुम्हाला. तो जोगा भाई, ये अपना जो सीमेंट का टीन जैसे दिख रहा है अपने ऊपर का ये छपरा, तो ये क्या कैसे मिलता है?
हाँ, ये इधर चार सौ तीस चार सौ चालीस रुपये पड़ता है एक.
एक पत्रा दस फीट ही चार सौ चालीस, दस ही होगा ना फिर?
हाँ हाँ, दस फीट का है,
अच्छा अच्छा, ठीक है.
दस हजार चार सौ का पूरा.
हाँ, इसकी लाइफ कितने दिन होती है, मतलब ये कितने दिन तक चलता?
ये कम से कम पंद्रह बीस साल तक ही रहता है.
पंधरा बीस साल तक. ठीक आहे. आता तुम्ही यांच्या घराच्या मागच्या बाजूला जाऊयात आपण. तर इथं बाजूला पण एक छोटं गार्डन सारखं बनवलेलं आहे यांनी. त्याच्यामध्ये टमाट्याची झाडं लावली आहेत. घरगुती जागेवर टमाटे मिळतात. तर ये जोगा भाई, ये क्या है?
मुर्गी का घोंसला.
मुर्गी का घोंसला?
हाँ, अंडा देते हैं उस.
मतलब मुर्गी इसमें अंडा देते बे- बिठाने के लिए. हा, कोंबडी जे बसवतो म्हणतो आपण अंड्यावर, तर ते त्याच्यासाठी बनवलेलं वाटतं.
हाँ,
तसेच इथं चूल बघू शकता, एकदम आपल्या घरच्या गॅस शेगडीसारखं दिसतं पूर्ण. किती स्ट्रक्चर चांगलं बनवलंय. तर बघू शकता तुम्ही, घरासमोर एक मस्त झाड पण लावलंय. हे आपला कोणतं झाड आहे? ताडिकाचे या हा सिंधी.
चीन का, चीन का. हाँ,
हा, हे बघू शकता, सिंधीचं झाड आहे, त्याची हाईट जास्त नसतं. तर बघू शकता तुम्ही, मागं पण पूर्ण जे झाड आहे आणि जेवढं पण रान दिसत आहे हे सगळं जोगाबाईचंच आहे. तसंच अं, ज्यांची जेवढी जागा आहे तेवढ्या जागेला पद्धतशीर कुंपण आखून मांडणी केलेली आहे. कोणाच्या आद्यात मध्यात नाही, कोणाच्या वादात नाही, खुश अं, एकदम मनमोकळेपणाने राहण्याचं काम इकडे चालतात यांचे. पण बघू शकता जोगाबाई, ये क्या है?
जैसे हम लोग मछली उछली आते हैं तो फिर इसको सुखाने के लिए.
लो नीचे.
हाँ, उसको सुखाने के लिए.
हम्म. तर बघू शकता तुम्ही यांनी म- जर आपलं मासोळ्या पकडून आणल्या, त्याच्यासाठी आपण अं, चपात्या ठेवायला कशी दुलडी बनवतो, तसं यांनी मस- मासोळ्या वाळू घालण्यासाठी एक अं, बनवलेलं आहे. तर हे पण एक अं, विचारलं तर कोंबडीसाठीच आहे.
हम्म हम्म.
तर आपल्याला आपल्यासोबत जोगाभाई काल दिव दोन दिवस झाले आपल्या सोबतच आहेत. वेळात वेळ काढून, कोणतीही ओळख न- नाही तरी पण त्यांनी एवढा वेळ आपल्याला दिला. पूर्ण पर्यटन स्थळं फिरवलीत. तसंच घरी त्यांच्या थांबलोय आणि पूर्ण निसर्ग त्यांच्या आजूबाजूला जे पण चालत आहे सर्व दाखवलंय त्यांनी. तर या सर्व गोष्टीबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
चलो ठीक है, आप लोग अभी का पर्यटन अच्छा सफल हो.
हम्म.
धन्यवाद. आता आ- कभी महाराष्ट्र आहे तो आना.
वो तो फोन में बात कॉल कर लूंगा मैं.
थोड़ा ठीक है.
चलो.
आओ कभी फोन नंबर तो हाँ ठीक है. तर मित्रांनो, पेन्ना इथून आपण निघलेले आहोत आता. तर इथून जवळपास लोही लोहीगुडा चाळीस पन्नास किलोमीटर आहे. तर आपण एक ते दीड तास लागला आपल्याला त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी. रायपूर, जगदलपूर, विशाखापट्टणम. विशाखापट्टणम इथून जवळ आहे की हो, साडेतीनशे किलोमीटर. तर मित्रांनो, हा जो जाणारा आहे लोहंडीगुडा, लोहंडीगुडा या रस्त्याचा घाट आहे. बघा, तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात इकडे जंगल पण आहे.
तर मित्रांनो, आपण लोहंडीगुडा व चित्रकूट याच्या दोन तीन किलोमीटरच अजून लांब आहे. तर त्याच वाटेवरही आपल्याला बघू शकता तुम्ही पूर्ण काजूची झाडे लागलेली आहेत. तरी या काजूंच्या झाडीचं आता दोन तीन एकरमध्ये हे झाडं असतील सर्व. आता हे फॉरेस्टचे आहेत की इथलच्या नागरिकांचे आहेत ते माहीत नाही आपल्याला. तरी पण अं, काजूची झाडं दोन तीन एकरामध्ये आहेत. तरी पण या झाडांना आता बऱ्यापैकी फुलोरा आलेला आहे. जसं की आपल्या इकडे आंब्याचं सीझन चालतं, तसंच अं, कोकणामधल्या काजूचं सीझन पण तसंच चालतं वाटतं. फुलोरा आलेला आहे बऱ्यापैकी. तर उन्हाळ्यात याला अं, काजू येऊन जातील.
हे बघा, आपण लोहंडीगुडा मार्क मार्केटमध्ये बाजार मार्केटमध्ये आपण आता एंट्री करत आहोत. तर या ठिकाणी बघू शकता आदिवासी समाज हा किती गरीब परिस्थितीमध्ये आहे. तर आता आपण प्रत्यक्ष लोहंडीगुडा बाजारामध्ये बघूया कसं काय कसं काय नाही ते बाजार. तर आता आपण एका जागी कुठेतरी पार्क करूया गाडी. गाडी पार्क केल्यानंतर हे सर्व काही जे बाजार आहे कशा प्रकारे आहे कशा प्रकारे नाही हे बघूया. बस्तर मधील लोहंडीगुडा हा बाजार या ठिकाणचा सर्वात फेमस असा बाजार आहे आणि आम्ही हिंगोलीवरून मुद्दाम हे बाजार बघण्यासाठी आलेलो आहोत. तर चल चला मग तुम्हाला जायला बाजारात भेटूया आता. चला. ये कितने को रहता फिर?
पचास रुपया बाटा.
अच्छा, और वो बिना राशि वाला? हाँ? खाने के लिए हाथ से खाने का क्या? एक साठ रुपये पहले, साठ रुपये पहले क्या?
तर नमस्कार मित्रांनो, आपण लोहंडीगुडा या मार्केटमध्ये आले असता आपल्या छत्तीसगडमध्ये हे मार्केट आहे.
देऊन के बोले सफाई झाले एक जरे जास्त. नाही.